शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 26 डिसेंबर 2025. तर आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत शकील भाई यांच्याकडे, जिजामाता डेअरी फार्म. तर मित्रांनो, टॉपच्या म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपण शकील भाई यांच्याशी संपर्क साधून आताच क्वालिटीच्या म्हशी खरेदी करा. तर मित्रांनो, आडे दिवस पण आले तर यांच्या गोट्यामध्ये तुम्हाला टॉपच्या म्हशी खरेदी करतील.
नमस्कार.
आज किती म्हशी आहेत?
आज आपल्याकडे टॉपच्या सगळ्या 10 वाघिणी आहेत. सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत आणि 12-14 लिटर देणाऱ्या दूध देणाऱ्या म्हशी आहेत. अंगाच्या सडाच्या आणि 12 ते 14 लिटर दुधाच्या बोलीमध्ये देण्यासाठी आपल्याकडे 10 टॉपच्या वाघिणी उपलब्ध आहेत. मागून पुढून चांगल्या शेतकरी बांधवाला म्हशी दाखवा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज जिजामाता डेअरी फार्मवरती 10 म्हशी उपलब्ध आहे.
मागून पुढून सगळ्या दाखवा. साहेब, तुमचा व्हॉट्सअपला नंबर दुसरा आहे का?
चाल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे घोडेगाव बाजारमध्ये व्यवहार झाल्यानंतर आपले मार्केट कमिटी ऑथॉरिटी डॉक्टर श्री अनिलजी कोरडे साहेब अशा प्रकारे आपल्याला म्हशीची गर्भधारणा तपासणा ही शेतकरी बांधवांना करून दिले जाते. व्यापाऱ्याने आपल्याला 5 महिन्याचा गाभण सांगितलेली आणि घेणारे शेतकरी हो आता घरी सोडा पुढे या गाभ किती जण घेतो पहा. अशा प्रकारे म्हैस आपण घोडेगाव बाजारमध्ये घेतल्यानंतर गर्भाची तपासणी करून देत असतो. शेतकरी बांधवाला गॅरंटेड खरेदी करण्यासाठी जिजामाता डेअरी फार्मचा संपर्क साधा. आपला संपर्क क्रमांक आहे 9119499505. दाखवा डॉक्टर दाखवा.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो,
3.75 महिन्याची आहे.
3.75 महिने.
किती डॉक्टर साहेब?
3.75 महिन्याची.
3.75 महिने काय पण 8-5 दिवस मागे पुढे होऊ शकतं.
इंजेक्शन मारायचे का?